वासांबे मोहोपाडा शिवसेना शाखेत प्राथमिक सदस्य नोंदणीस सुरुवात, ज्येष्ठ शिवसैनिकांची उपस्थिती. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्राथमिक सदस्य नोंदणीचा शुभारंभ शिवसेना मध्यवर्ती कार्यालय मोहोपाडा येथे संपन्न झाला. यावेळी ज्येष्ठ शिवसैनिक, महिला, पुरुष पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ शिवसैनिकांचे शिवसेना सदस्य अर्ज भरून सदस्य नोंदणीस सुरुवात करण्यात आली. या अर्जावर नाव, जन्मदिनांक, पत्ता, संपर्क क्रमांक, शिक्षण, व्यवसाय, मतदार यादीचा भाग क्रमांक, मतदार क्रमांक, संघटनेतील पद आदी उल्लेख आहे. सदर माहिती फॉर्मवर भरल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा सदस्य असल्याचं ओळखपत्र मिळणार आहे. यासाठी शिवसेना सदस्य नोंदणी करणाऱ्यांनी सोबत आपले पासपोर्ट छायाचित्र आणावे, असे आवाहन वासांबे जिल्हा परिषद विभागातून होत आहे. वासांबे जिल्हा परिषद विभागात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे कट्टर किती सदस्य आहेत याची मोजणी या सदस्य फॉर्मवरून होणार आहे. तरी रसायनी परिसरातील जास्तीत जास्त शिवसैनिकांनी आपली सदस्य नोंदणी करावी, असे आवाहन होत आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी रिया खराडे, रसायनी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.